सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच इयत्ता पाचवी सातारा सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून तयारी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेतील जो मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे, या मानसिक क्षमता चाचणी या विषयातील भौमितिक रचना पूर्ण करा हा सहावा घटक विद्यार्थ्यांनो आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील आज आपण पुढची प्रश्न आकृती अभ्यासणार आहोत. आजच्या या प्रश्न मानसिक क्षमता चाचणी या विषयातील आजची पहिली प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो आपण आता या ठिकाणी पाहत आहोत. आज आपण प्रश्न क्रमांक एकवीस ते तीस पर्यंतचे प्रश्न मुलांनो आजच्या तासिकेत आपण पाहणार आहोत. आजच्या तासिकेतील ही पहिली प्रश्न आकृती मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती दिसत आहे या प्रश्न आकृतीचं मुलांनो तुम्हाला निरीक्षण करायचे. या प्रश्न आकृतीला पूर्ण होण्यासाठी दिलेले जे पर्याय आहेत, पर्याय नंबर ए, बी, सी आणि डी या चार पर्यायातील कोणता भाग या ठिकाणी जोडला तर आपली आकृती या ठिकाणी पूर्ण होईल हे मुलांनो आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जे चार पर्याय दिसत आहेत या चार पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता या ठिकाणी असेल हे तुम्ही चार्टचं निरीक्षण आकृत्यांचं निरीक्षण करून चार्टमध्ये मुलांनो तुम्हाला या ठिकाणी उत्तर पाठवायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम ही जी आकृती आहे, चौरस आकृती आहे, हा चौरस आकार आपण या ठिकाणी पूर्ण करून घेऊया. पहा, चौरस आकार जर पूर्ण केला तर या ठिकाणी असा आकार प्राप्त होतोय आणि असा आकार दिलेल्या कोणत्या पर्यायात आपल्याला दिसतोय याचं निरीक्षण तुम्ही करायचं आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी पहा, पर्याय नंबर ए जर पाहिला तर पर्याय नंबर ए मध्ये या ठिकाणी हा जो आकार आहे हा या पद्धतीने नाही, या अशा पद्धतीने येणं आवश्यक होतं, या ठिकाणी हा नाहीये म्हणून पर्याय नंबर ए हा बाद होत आहे. त्यानंतर पर्याय नंबर बी, पर्याय नंबर बी मध्ये हा वर्तुळाचा भाग या ठिकाणी चुकीचा येत असल्यामुळे बी पर्याय देखील विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बाद झालेला आहे. पर्याय नंबर सी मध्ये हा जो भाग आहे हा भाग अजून खाली येणं अपेक्षित होतं, आणि हा भागही या ठिकाणी खाली असणं आवश्यक होतं, तर म्हणून पर्याय नंबर सी देखील या ठिकाणी बाद झालेला आहे. तर या ठिकाणी या प्रश्नासाठी पर्याय नंबर डी ही आकृती या ठिकाणी अगदी हुबेहूब बसणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक एकवीस साठी योग्य उत्तर हे पर्याय नंबर डी ही आकृती या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर शंतनू, कार्तिक तसेच यशिका, देवांश, समृद्धी, स्वराज, हर्षदा, शंतनू, गिरी, अभिमन्यू, श्रीश तसेच ओम, आदित्य, वाहिद, साई आणि अजित या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस या ठिकाणी मुलांना आपण पाहणार आहोत. बावीसाव्या प्रश्नामध्ये ही जी प्रश्न आकृती मुलांना या बाजूला दिलेली आहे या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून आपल्याला या ठिकाणी हा आकार पूर्ण होण्यासाठी पुढीलपैकी कोणती आकृती या ठिकाणी बसू शकते हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी पर्याय नंबर ए बी सी डी मध्ये जे चार पर्याय दिलेले आहेत या चारही पर्यायांचं मुलांना तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि कोणता आकार या ठिकाणी बसू शकतो हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून मुलांना तुमचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती ही चौरसाकृती असल्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला चौरस आकार काढता येणार आहे आणि चौरस आकार काढल्यानंतर असा आकार या ठिकाणी कोणत्या आकृतीत दिसतो हे पाहायचे आपल्याला विद्यार्थ्यांनो. आणि यावरून आकृतीचं निरीक्षण करून कोणता आकार दिलेल्या पर्यायातील जुळल हे आता आपण या ठिकाणी जो आकार तयार होतोय या आकाराचं तुम्ही मुलांना निरीक्षण करा. असा आकार या ठिकाणी कोणत्या आकृतीत तुम्हाला दिसतोय तो आकार आपल्याला या ठिकाणी जुळवता येईल. चला विद्यार्थ्यांनो, चार्टच्या माध्यमातून तुम्ही तुमची उत्तरं या ठिकाणी पाठवायची आहेत आणि विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवत असताना त्यांनी त्या विद्यार्थ्यांनी त्याचं नाव आणि पर्याय क्रमांक पुढे पाठवायचा आहे. आता या ठिकाणी पर्याय नंबर डी जर पाहिला पहा, या ठिकाणी दोनच आकार दिसत आहेत, परंतु या ठिकाणी पहा एक दोन तीन, तीन टोकं येणं आवश्यक आहे वरती, तर प-, पर्याय नंबर डी बाद होत आहे. पर्याय नंबर सी मधील ह्या रेषा देखील चुकीच्या आहेत. पर्याय नंबर बी मध्ये काय आहे तर बी मध्ये या ठिकाणी असा क-, साईडला असा कोपरा येणं आवश्यक होतो, तर त्या ठिकाणी नाही आहे, म्हणून बी देखील बाद होत आहे. परंतु पर्याय नंबर ए मधील आकार या ठिकाणी हुबेहूब बसत आहे, म्हणून या प्रश्नाचा उत्तर योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी मुलांना असणार आहे. हा जो बावीसावा प्रश्न आहे, बावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी देवांश, त्यानंतर यशिका, अनुष्का गोळे, कार्तिक तसेच प्रणाली, स्वराज, शंतनू, प्रण-, अ, प्रणाली, त्यानंतर साधना तसेच प्रणाली, वाहिद, गिरी, स्पृहा, आदित्य, शंतनू, समृद्धी, त्यानंतर शिरीष, अनुष्का, तसेच वेदिका, साई, प्रणाली, स्नेहल, त्यानंतर गार्गी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. हर्षदा, त्यानंतर श्रावणी, श्रावणी बोरनार, तसेच अभिमन्यू, त्यानंतर अजित, तसेच वेदिका, शंतनू, साधना आणि या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा तेविसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण मुलांना या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर आजच्या तासिकेतील हा तेविसावा प्रश्न स्क्रीनवर मुलांनो या ठिकाणी तुम्हाला या तेविसाव्या प्रश्नाची प्रश्न आकृती दिसत आहे. या प्रश्न आकृतीला आपल्याला या बाजूने एक आकार जोडायचा आहे. पहा, या बाजूने एक आकार असा जोडला तर या ठिकाणी चौरसाचा आकार पूर्ण होईल. मग हा आकार जोडल्यावर दिलेल्या पर्यायातील कोणता आकार या ठिकाणी योग्य पद्धतीने बसल? तर या ठिकाणी तुम्ही निरीक्षण करायचं आहे. पर्याय नंबर ए पहा, पर्याय नंबर बी पहा, सी आणि डी या पर्यायापैकी कोणता भाग या ठिकाणी योग्य पद्धतीने बसू शकतो हे तुम्ही ओळखायचं आहे आणि विद्यार्थ्यांना तुम्ही तुमचं उत्तर या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी तेविसाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण पाहत आहोत. विद्यार्थ्यांनी दिलेल्या आकृतीचं निरीक्षण करायचे आणि दिलेल्या आकृत्या स्पष्ट दिसण्यासाठी मुलांना तुम्ही मोबाईल हा आडवा धरायचा आहे. आडवा धरल्यानंतर तुम्हाला मोबाईल स्क्रीन मोठी दिसते, त्यातून तुम्हाला आकृतीचं निरीक्षण करायला सोपं जातं. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तर आलेली आहेत. आता या ठिकाणी पाहूया आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ह्या त्रिकोणा चौरसात खालच्या बाजूचा आकार आपल्याला या ठिकाणी जोडायचा आहे. हा आकार या ठिकाणी ए मध्ये वरच्या बाजूचा दिलेल्यामुळे पर्याय नंबर ए बाद होत आहे. पर्याय नंबर बी मध्ये जो आकार आहे हा आकार जर आपण या ठिकाणी जोडला तर पहा उभेउभ हा आकार या ठिकाणी जोडला जाणार आहे, म्हणून पर्याय नंबर बी हे उत्तर बरोबर आहे. पर्याय नंबर सी मध्ये ही वेगळाच आकार या ठिकाणी काढण्यात आलेला असल्यामुळे सी हा बाद होतोय आणि डी पर्यायामध्ये देखील बाद होतोय, कारण या ठिकाणी त्रिकोणाकृती आकार पाहिजे परंतु या ठिकाणी अर्धवर्तुळ काढलेला आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी मुलांना असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये जो आता आपण तेविसाव्या क्रमांकाचा प्रश्न पाहिला आहे या तेविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे आहे आणि हे योग्य उत्तर देवांश, स्वराज, अभिमन्यू, वाहिद, त्यानंतर साधना, अनुष्का गोळे, त्यानंतर ओम, स्पृहा, तसेच हर्षदा, कार्तिक, त्यानंतर अजित, प्रांजल, प्रणाली, सूरज, वेदिका, गार्गी, त्यासोबतच खुशी, त्यानंतर अभिमन्यू, साई, वेदिका, शंतनू, यशिका, स्नेहल, गार्गी, श्रीश, प्रणाली, त्यानंतर गिरी, समृद्धी, श्रेयस, श्रेयस पवार, त्यानंतर प्रणाली, विधी, श्रेयांगी, साधना आणि होर्शिल या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, ह्या जो मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला, यामध्ये आकृत्या दिलेल्या असतात आणि या आकृत्यांचं आपल्याला काळजीपूर्वक निरीक्षण करून योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी शोधायचं असतं. या ठिकाणी पहा, पुढील चोवीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी आता अभ्यासणार आहोत. चोवीसाव्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाची प्रश्न आकृती विद्यार्थ्यांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून आपल्याला या ठिकाणी कोणता आकार जोडावा लागेल हे ओळखायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी चौरसाचा आकार आहे आणि या रेषा जर आपण अशा काढल्या तर या ठिकाणी चौरसाचा आकार हा पूर्ण होत आहे. मग या ठिकाणी हा आकार अशा पद्धतीचा आकार या ठिकाणी जोडावा लागणार आहे मुलांनो. मग दिलेल्या प्रश्न आकृतीत पुढीलपैकी कोणता आकार जोडल्यावर आपला आकृती पूर्ण होईल हे ओळखायचं आहे. पहा या ठिकाणी पर्याय नंबर ए मध्ये जो आकार दिलेला आहे हा भाग अतिशय अरुंद आहे आणि या ठिकाणी हा भाग फार रुंद आहे, म्हणून पर्याय नंबर ए बाद होत आहे. पर्याय नंबर <clears throat> बीचं तुम्ही निरीक्षण करा मुलांनो. पर्याय नंबर बी मध्ये देखील हा भाग या ठिकाणी थोडा लहानच काढण्यात आलेला आहे, जसं की या ठिकाणी हा भाग मोठा आहे, म्हणून हा पर्याय देखील मुलांनो या ठिकाणी चुकीचा होत आहे, बी पर्याय. त्यानंतर सी पर्याय हा या ठिकाणी अगदी हुबेहूब जुळत आहे, म्हणून सी पर्याय या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. तसेच डी पर्याय देखील हा ठिकाणी बाद होत आहे, म्हणून हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे मुलांनो या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी आत्ताचा हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रेयांगी, तसेच अनुष्का गोळे, देवांश, अभिमन्यू, स्वराज, वाहिद, हर्षदा, तसेच साई, प्रणाली गायकर, यशिका, शंतनू, गिरी, ओम, तसेच गायकर, त्यानंतर कार्तिक, वेदिका, श्रेयश, समृद्धी, आदित्य, विधी, स्पृहा, गार्गी, स्नेहल, होर्शिल, प्रणाली, श्रेयश पवार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस मुलांना या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. पंचवीसाव्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती आहे या आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा मुलांनो. ही प्रश्न आकृती पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात हुबेहूब बस बसू शकेल हे आपल्याला ओळखायचं आहे.
हा जो आकार आहे हा आकार या ठिकाणी बसेल का? पहा बरं, बसू शकतो का? तर हा आकार या ठिकाणी बसणार नाही. कारण काय आहे तर हा जो भाग आहे हा कमी रुंदीचा भाग या ठिकाणी दिलेला आहे, त्यामुळे हा आकार या ठिकाणी बसत नाही, म्हणून पर्याय नंबर ए बाद होईल. हा आकार जर आपण या ठिकाणी पहा बी पर्यायात या ठिकाणी अगदी हुबेहूब बसल, म्हणून पर्याय नंबर बी हा या ठिकाणी बरोबर येईल. हा आकार सी मध्ये जर जोडायचं म्हणलं तर सीचा ही जी रेषा पहा ही खूप जास्त मोठी झालेली आहे, म्हणून सी पर्याय देखील या ठिकाणी बाद होत आहे. आणि डी पर्यायामध्ये हा जो डब्ल्यूच्या हे रेषा अशा बाहेरच्या बाजूला पाहिजे होत्या तर त्या आतमध्ये आलेल्या असल्यामुळे हा भाग देखील इथे बसू शकत नाही, म्हणून डी पर्याय देखील बाद होत आहे. म्हणून पं पंचवीसाव्या क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी येणार आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आता आपण प्रश्न क्रमांक पंचवीस या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी येईल हे आपण पाहिलेलं आहे. हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर दर्शन, त्यानंतर श्रेयांगी, अनुष्का गोळे, गायकर, स्वराज, अभिमन्यू, त्यानंतर प्रणाली, शंतनू, ओम, तसेच हर्षदा, स्नेहल, विधी, कार्तिक, सुजल, त्यानंतर हर्षिल, गिरी, प्रणाली, साई, गार्गी, स्पृहा, वेदिका, वाहिद, श्रीश, अक्षरा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. यशिका, गार्गी, समृद्धी या मुलांनी देखील या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनो दिलेल्या आकृतीचं आपल्याला निरीक्षण करता आलं पाहिजे. हा जो मानसिक क्षमता चाचणी हा जो भाग आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्या निरीक्षण क्षमता अतिशय महत्त्वाची आहे. जर तुम्ही दिलेल्या प्रश्न आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर निश्चितच मुलांनो तुम्हाला या ठिकाणी योग्य उत्तरापर्यंत पोहोचणं शक्य होणार आहे. आताच हा जो पंचवीसाव्या क्रमांकाचा प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर यशिका, गार्गी, समृद्धी आणि श्रेयस पवार या सर्व विद्यार्थ्यांनी बरोबर दिलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेत आपण पुढचा जो सव्वीसाव्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न विद्यार्थ्यांना या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, सव्वीसाव्या क्रमांकाचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करायचं आहे. ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीला या ठिकाणी अशा पद्धतीने आपण रेषा काढल्या तर हा आकार विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पूर्ण होणार आहे.
आणि हा आकार पूर्ण झाल्यानंतर इकडच्या प्रमाणेच या ठिकाणी देखील अशी मधी रेषा येईल, म्हणजे असा आकार या ठिकाणी कोणत्या आकृतीत दिसतोय हे आपल्याला मुलांना ओळखायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, सव्वीसाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर आकृती कोणती असू शकते हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांना तुम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, हा जो असा त्रिकोणाचा आकार तयार होतोय, हा त्रिकोणाचा आकार कुठं दिसतोय पहा. पर्याय नंबर डी मधील त्रिकोण पहा. हा त्रिकोणाची ही उभी रेष जास्तच मोठी आहे, त्यामुळे डी पर्याय बाद होत आहे. पर्याय नंबर सी मध्ये हा त्रिकोणाचा आकार हा जास्तच मोठा दाखवण्यात आलेला असल्यामुळे पर्याय नंबर सी देखील या ठिकाणी बाद होत आहे. पर्याय नंबर बी जर पाहिला मुलांना आपण तर पर्याय नंबर बी मध्ये निरीक्षण केलं तर या ठिकाणी ही जी रेष आहे ही रेष इथपर्यंत पाहिजे होती, ही रेष नको होती, म्हणून बी पर्याय देखील बाद होत आहे. आणि पर्याय नंबर ए हा या पर्याय या ठिकाणी अगदी हुबेहूब जुळणारा पर्याय आहे, म्हणून सव्वीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए हे येईल. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न दोन हजार बावीस साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला देखील येऊन गेलेला आहे. सव्वीसाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये अनुष्का गोळे, त्यानंतर शंतनू, प्रणाली, तसेच अभिमन्यू, वाहिद, कार्तिक, त्यानंतर यशिका, समृद्धी, त्यानंतर गायकर, हर्षदा, स्पृहा, प्रणाली, त्यानंतर आदित्य, श्रीश, तसेच गार्गी, स्नेहल, त्यानंतर हेंदगारे आणि एरंडे, तसेच अक्षरा, श्रेयस पवार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आत्ता आपण सव्वीसाव्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी आजच्या तासिकेत पुढचा जो सत्तावीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी समजून घेणार आहोत. सत्तावीसाव्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती आहे मुलांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करायचं आहे आणि या प्रश्न आकृतीला जोडून वर्तुळाचा आकार तयार होईल असा आकार आपल्याला या ठिकाणी तयार करायचा आहे. मग असा आकार जोडल्यावर दिलेल्या पर्यायातील कोणत्या भागातील आकृती या ठिकाणी जोडता येईल हे आपल्याला मुलांना या ठिकाणी ओळखायचं आहे. या ठिकाणी जर पाहिले आकार थोडे फिरवलेले आहेत, आकार फिरून देखील कोणता आकार या ठिकाणी जुळतोय हे आपल्याला मुलांना या ठिकाणी ओळखता आलं पाहिजे.
चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी कोणता आकार या ठिकाणी जोडला जाऊ शकतो हे तुम्ही आता ओळखायचं आहे आणि तुमचं उत्तर चॅटच्या माध्यमातून मुलांना तुम्ही या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी आपण सत्तावीसाव्या क्रमांकाचा प्रश्न पाहत आहोत. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं यासाठी दिलेले आकार मुलांना आपल्याला या ठिकाणी जोडून पाहायचे आहेत. आता हा जो आकार आहे या ठिकाणी हा आकार अशा पद्धतीने काढण्यात आलेला आहे आणि हा आकार आपल्याला कोणत्या आकार ठिकाणी दिसतोय हे आपल्याला मुलांना ओळखता आलं पाहिजे. एकदा का आकार आपल्याला ओळखता आला तर आपण या ठिकाणी कोणता आकार जुळू शकतो हे अगदी ओळखू बरोबरच ओळखू शकतो. या ठिकाणी आकार फिरवलेल्या स्वरूपात देखील दिलेले आहेत. पर्याय नंबर ए मधील आकार जर इथं जोडायचा म्हणलं तर हा चुकीचा पर्याय या ठिकाणी होत आहे. त्यानंतर पर्याय नंबर बी मध्ये या ठिकाणी हे भाग जास्तच आलेले असल्यामुळे बी पर्याय देखील बाद होत आहे. सी पर्याय पहा विद्यार्थ्यांनो, हा आकार जर आपण या पद्धतीने थोडा फिरवून घेतला आणि नंतर याला जोडला तर सी आकार या ठिकाणी हुबेहूब जुळणार आहे, म्हणून सी हे उत्तर या ठिकाणी योग्य उत्तर मुलांना असणार आहे. डी पर्याय देखील या ठिकाणी चुकीचा होत आहे, कारण मधली ही जी रेषा ही जास्तच मोठी या ठिकाणी आलेली आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे मुलांना या ठिकाणी असणार आहे. सत्तावीसावा प्रश्न, या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे अक्षरा, श्रेयश पवार, त्यानंतर दर्शना, अनुष्का गोळे, अभिमन्यू, स्पृहा, हर्षदा, स्वराज, विश्वास, कार्तिक, त्यानंतर खुशी, साईराज, प्रणाली, वाहिद, होर्शील, मयुरेश, त्यानंतर गार्गी, यशिका, तसेच साई, विश्वास, गार्गी, विधी, स्नेहल, श्रीश, विश्वास, शंतनू, समृद्धी, गिरी, वेदिका या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं मुलांना आपल्याला सोडवता आली पाहिजे. या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना लाईव्ह तासिका घेत आहोत आणि या तासिकांना आपल्या महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून विद्यार्थी जॉईन होत आहेत. तर विद्यार्थ्यांनी काय करायचे, चार्टमध्ये तुम्ही ज्या जिल्ह्यातून जॉईन झालेले आहेत त्या जिल्ह्याचं नाव विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी चार्टमध्ये पाठवायचं आहे. कारण आपण सकाळच्या पिरियडला सकाळी सहा वाजता आणि सात वाजता गणित विषयाच्या तासिका घेत असतो विद्यार्थ्यांना आपण. सायंकाळी आपली मानसिक क्षमता चाचणी या विषयाची आपण या ठिकाणी तासिका घेत असतो. तर अशा पद्धतीने सर्व विद्यार्थी या ठिकाणी खूप वेगवेगळ्या जिल्ह्यांतून जॉईन होऊन तासिका करत आहेत आणि इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थी या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहे. पहा, या ठिकाणी काही विद्यार्थी अहमदनगर जिल्हा, त्यानंतर संभाजीनगर, परभणी, सातारा, त्यानंतर जालना, तसेच रायगड, अहमदनगर, साऊथ गोवा, अभिमन्यू जालन्यामधून अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातून विद्यार्थी तासिका जॉईन करतायत. तर विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायचे, आपण या ठिकाणी परीक्षेची तयारी करण्यासाठी तासिका करत आहोत, म्हणून सर्वांनी नियमित तासिका करायची आहेत. आणि तुम्हाला तासिकामध्ये जो होमवर्क दिलेला आहे तो होमवर्क मुलांनो तुम्ही वेळेवर पूर्ण करत चालायचा, जेणेकरून तुमची या ठिकाणी तयारी चांगल्या पद्धतीने होईल. चला मुलांनो, यानंतर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. यानंतर पुढचा जो अठ्ठावीसाव्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण या ठिकाणी मुलांनो या ठिकाणी पाहणार आहोत. अठ्ठावीसाव्या प्रश्नासाठी या ठिकाणी पहा, अठ्ठावीसाव्या प्रश्नासाठी या ठिकाणी ही प्रश्न आकृती मुलांनो या ठिकाणी दिलेली आहे. या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करायचे आणि या प्रश्न आकृतीच्या वरच्या भागावर कोणता आकार जोडला की दिलेली आकृती त्रिकोणाची आकृती पूर्ण होईल हे मुलांनो आपल्याला ओळखायचं आहे. पहा, या ठिकाणी ए बी सी डी चार पर्याय दिलेले आहेत. या चार पर्यायापैकी कोणता आकार या ठिकाणी हुबेहूब जो जुळल हे मुलांना ओळखायचं आहे. <clears throat> या ठिकाणी वरती एक त्रिकोणाचाच आकार आपल्याला जोडावा लागणार आहे. मग दिलेल्या पर्यायातील कोणता आकार या ठिकाणी जोडल्यावर व्यवस्थित आकार तयार होईल हे मुलांना आपण ओळखायचे. पहा, या ठिकाणी पर्याय नंबर ए मध्ये हा जो त्रिकोण दिलेला आहे याचा जो पाया खूप जास्त लांब आहे म्हणून पर्याय नंबर ए बाद होत आहे. पर्याय नंबर बी मधील त्रिकोण या ठिकाणी अगदी हुबेहूब जोडला जाईल. पर्याय नंबर सी मध्ये हा त्रिकोण थोडा लहान होत आहे आणि डी मध्ये हा काटकोन त्रिकोण या ठिकाणी येणार नाही म्हणून डी पर्याय देखील बाद होत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी येणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न दोन हजार अठरा साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो या प्रश्न तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करून यांची उत्तरं तुम्हाला काढायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा एकोणतीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. एकोणतीसाव्या क्रमांकाच्या प्रश्नामध्ये ही जी प्रश्न आकृती तुम्हाला दिसत आहे विद्यार्थ्यांनो, या प्रश्न आकृतीला एकोणतीसाव्या क्रमांकाची ही जी प्रश्न आकृती मुलांना आपल्याला दिसत आहे, या प्रश्न आकृतीत कोणता भाग जोडला की आकार पूर्ण होईल हे आपल्याला ओळखायचे. पहा, या ठिकाणी असा आकार आपल्याला मुलांना या ठिकाणी काढावा लागणार आहे.
हा आकार असा कोणत्या आकारात येईल हे मुलांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे. पहा, हा जो आकार आहे ही आकृती पूर्ण होण्यासाठी हा जो आकार आहे हा आपल्याला कोणत्या आकारात दिसतोय हे ओळखून मुलांना आपल्याला या ठिकाणी येणारी आकृती ओळखायची आहे. पहा, असा आकार दिलेल्या पर्यायात कुठे दिसतोय तर पहा, पर्याय नंबर बी मध्ये हा या ठिकाणी वेगळाच आकार आहे. पर्याय नंबर सी जर पाहिला मुलांनो, या ठिकाणी सी मध्ये ही रेष कोपऱ्यात जाणं आवश्यक होतं म्हणून हा आकारही चुकतो या ठिकाणी. डी मध्ये या ठिकाणीची ही रेष लहान आहे आणि पर्याय नंबर ए हा आकार या ठिकाणी अगदी योग्य पद्धतीने जोडतोय म्हणून पर्याय नंबर हा एचा आकार इथं जर जोडला तर या ठिकाणी चौरस आकृती अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी तयार होणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे असणार आहे. योग्य उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी मुलांना पाहणार आहोत. पहा, तिसाव्या क्रमांकाच्या प्रश्नासाठी या ठिकाणी ही हा जो आकार दिसतोय हा चौकोनाचा आकार पुढे दिलेल्या कोणत्या आकृतीत योग्य पद्धतीने बसल हे आपल्याला मुलांना या ठिकाणी ओळखायचं आहे आणि त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मुलांना या ठिकाणी द्यायचं आहे. पहा, हा जो आकार आहे हा आकार या ठिकाणी जर जोडला तर या ठिकाणी अशा पद्धतीने त्रिकोण तयार होतोय म्हणून या ठिकाणी फक्त असा त्रिकोणाचा आकार पाहिजे होता तर या ठिकाणी तो नाहीये. त्यानंतर हा जर आकार इथं आपण जोडायचा म्हणलं तर पहा अशा पद्धतीने हा आकार तयार होतोय आणि असाच आकार या ठिकाणी आहे पर मुलांना, म्हणून पर्याय नंबर बी मध्ये हा आकार अगदी हुबेहूब जु जुळणार आहे. पर्याय नंबर सी मध्ये त्रिकोणाचा आकार पाहिजे होता आणि पर्याय नंबर डी मध्ये देखील या ठिकाणी त्रिकोणाचाच आकार पाहिजे होता म्हणून पर्याय नंबर बी मध्ये हा आकार अगदी हुबेहूब जुळत आहे. म्हणून तिसाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आज आपण भौमितिक रचना पूर्ण करा या घटकातील तीस प्रश्नापर्यंतच्या आकृत्या या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. या सर्व आकृत्यांचं विद्यार्थ्यांनो आपण एका दिवशी फक्त दहाच आकृत्या घेतो. दहा आकृत्या यासाठी घेतो की आज ज्या दहा आकृत्या आपण शिकलेलो आहोत या दहाही आकृत्याचं स्पष्टीकरण मुलांनो तुम्हाला आलं पाहिजे. प्रत्येक आकृतीचं जर स्पष्टीकरण आलं, प्रत्येक आकृतीचं उत्तर काढताना कोणता संबंध लावला हे जर लक्षात आलं तर मुलांनो परीक्षेला कितीही अवघड आकृती जरी आली तरी तुम्ही त्या ठिकाणी संबंध चांगल्या पद्धतीने लावून निश्चित योग्य उत्तर शोधू शकता. त्यासाठी मुलांनो या ठिकाणी दिलेल्या प्रश्नाच्या स्पष्टीकरणामध्ये जी मी माहिती सांगतो ही तुम्ही समजून घ्यायची आहे.
आणि विद्यार्थ्यांनो, येणाऱ्या रविवारी आपली ऑनलाईन टेस्ट असणार आहे. त्यावेळेस हा जो घटक आहे भौमितिक आकार पूर्ण करा, या घटकावर देखील आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी या घटकाची देखील चांगल्या पद्धतीने तयारी करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबवत आहोत. उद्या सकाळी सहा वाजता गणित विषयाच्या तासिकेमध्ये आपण परत एकदा भेटूया. चला सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आता आपण उद्या सकाळी सहा वाजता गणित विषयाच्या तासिकेमध्ये परत भेटूया.